यावेळेस मात्र
बाजूने चढाई करणारे
अभिभूत याची वाघीण तू भवानीचा वार आहे की भगव्याची रक्षिणी.
आणि नाणेफेकीचा कौल दिला गेला आणि नाणेफेकीचा कौल हा वरसोई वाशीच्या बाजूने लागला आणि पहिली चढाई त्यानं घेतलेली आहे आणि चढाई घेऊन गेलाय वाशीचा हा चढाईपटू सटसटीत बांध्याचा चतुरस्त्र चढाई करण्यामध्ये माहीर असणारा तर बलदंड शरीराचा हा चढाईपटू ज्यानं अनेक क्रीडांगणं आपल्या चतुरस्त्र चढाईच्या बळावरती गाजवलीत असा बलदंड शरीराचा एक नंबरची जर्सी परिधान केलेला आणि सुंदर आणि या ठिकाणी एक गुण संपादन करतोय. उत्कृष्ट चढाई केली आणि आपल्या संघासाठी अनमोल असा एक गुण मिळवून दिला. त्याला प्रत्युत्तर आहे वरसोळी संघाचा हा 5 नंबरची जर्सी परिधान केलेला चढाईपटू, मध्यम बांध्याचा मध्यम उंचीचा, डावीकडनं उजवीकडे आणि मध्येच हाताने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. आणि सुंदर चढाई, उत्कृष्ट चढाई केली आणि त्याने एक अचूक असा हाताने एक गडी टिपला आणि आपल्या संघासाठी एक गुण मिळवून दिला. तर उचेडे संघाकडनं सुद्धा चढाईवर आलाय तो चढाईपटू.
आता मात्र उचेडे संघाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेस मात्र मान थाप दिली जाते, हलक्या मात्र अचूकरित्या टिपले जात आहे. त्याला प्रत्युत्तरादाखल जर्सी क्रमांक 10 आपल्याला पाहायला मिळतोय वरसोई वाशी संघाचा खेळाडू. बघा मित्रांनो, वाशीकरांचं आज भाग्य आहे, आज ही कबड्डी स्पर्धा आपल्या वढाव विभागामध्ये आहे आणि या वढाव विभागामध्ये कबड्डी स्पर्धा असताना वाशी विभागातील नव्हे तर वाशी गावातील दोन संघ आज या ठिकाणी बक्षीस पात्र फेरीपर्यंत पोहोचत आहेत. ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. आता मात्र ज्या खेळाडूने अगदी सुरुवातीच्या सामन्यांपासून रसिकांच्या मनावरती अधिराज्य केलं तो या पेण तालुक्याचा वंडर बॉय अर्थात जयेश गावंड आपल्याला मैदानामध्ये बघायला मिळतोय. एक वाऱ्यासारखा वेगवान चढाई पाहत आहे. 5 विरुद्ध 1 असं समीकरण असताना चढाईसाठी आज निश्चितच मित्रांनो जय हनुमान उचेडे संघ एक जबरदस्त फॉर्म मध्ये आपल्याला बघायला मिळतोय. तर निश्चितच आजचं हे आयोजन आणि आयोजकांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. खऱ्या अर्थाने एक दैदिप्यमान देखील आयोजन आपल्या माध्यमातून आज पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने असं म्हटलं जातं की ज्याच्या दारात बाग फुल आली त्यांनी 2 फुलं इतरांना द्यावी, ज्याचे सूर जुळून आले त्यांनी 2 गाणी निश्चितच इतरांसाठी द्यावी. खऱ्या अर्थाने ज्यांच्या दारामध्ये आभाळ भरून आलं त्याने ओंजळभर पाणी इतरांसाठी द्यावं आणि निश्चितच ज्याचे हात गगनाला भिडले ना त्याने मातीमध्ये मिसळलेल्या लोकांना हात देऊन निश्चितच वर.
तर कबड्डी रसिको, अतिशय सुंदर अशी स्पर्धा दृष्ट लागावे असे क्रीडांगण आणि उत्कृष्ट असे पंच ह्या स्पर्धेला लाभलेले आहेत. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सर्व पदाधिकारी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे पंचगिरीचं प्रदर्शन या ठिकाणी घडवून आणलंय. तर जयेश गावंड याचा उचेडे संघ झुंज देतोय तो varsuai washi संघाला. पाहूया विजयश्री कुणाच्या गळ्यात माळ घालतोय ते मात्र पाहायचं आहे. साहिल पाटील varsuai संघाचा हा उंचपुरा सरसकट बांध्याचा चढाईपट्टू चढाई करतोय तो उचेडेच्या मध्येच लाथेने गडी मारण्याचा प्रयत्न करतोय. सुंदर प्रयत्न आहे, पाहूया त्याच्या प्रयत्नांना कितपत यश येते ते.
एक जबरदस्त खेळाडू आपल्याला बघायला मिळतो साहिलच्या स्वरूपात. यावेळेस मात्र मध्यरक्षकाची शिकार केली आहे का? टाळ्यांचा गजर सांगून जातोय की मैदानामध्ये काहीतरी चमत्कार घडलाय. आता मात्र प्रत्युत्तरा दाखल रेड मशीन आपल्याला बघायला मिळते उचेडे संघाची, अर्थातच जयेश गावंड. यावेळेस तिसरी चढाई असेल का? 6 विरुद्ध 1, बोनस गुण ऑन आहे, परंतु जर प्रयत्न मोठा झाला तर क्षेत्ररक्षकांची फळी देखील तितक्याच ताकदीने सज्ज असेल. बघूया कितपत प्रयत्न केले जातात. तो सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है, ये आजादी ही मेरी दुल्हन है, असे म्हणणारे भगतसिंग या मैदानावरती निश्चितच खेळाडूंना प्रोत्साहित करतील का आपल्याला पाहावं लागेल. चढाई चढाई यावेळेस साहिल पाटील.
अतिशय उत्कृष्ट अशी जयेशनं चढाई केली आणि त्या चढाईमध्ये लढाई करून एक बोनस गुण त्यानं मिळवला आणि आपल्या संघाच्या बँकेच्या खात्यामध्ये एक गुणाची कमाई केली आहे. सुंदर सामना, अटीतटीनं खेळला जाणारा. विजयश्री कुणाच्या गळ्यात माळ घालेल सांगणं थोडंसं कठीण आहे, परंतु ज्याची वेळ चांगली त्याचा खेळ चांगला. पाहूया विजयश्री कुणाला साथ देतोय.
आता मात्र ओमकार म्हात्रे. नक्कीच मित्रांनो, भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती, खऱ्या अर्थाने भीमकाय शरीरयष्टी लाभलेला हा या पेण तालुक्याचा एक वादळी वारा आपल्याला बघायला मिळतो. या रायगड जिल्ह्यामधील अनेक मैदानाच्या खेळाडूंनी गाजवून सोडली असा हा ओमकार म्हात्रे आपल्याला बघायला मिळतोय. जबरदस्त खेळ, खऱ्या अर्थाने अनेक मैदानांवरती या खेळाडूचे एफर्ट्स 200% असतात आपल्या संघासाठी. असा हा ओमकार यावेळेस माघारी परततोय. त्याला प्रत्युत्तर वारंवार वन हँडेड रेड्स आपल्याला बघायला मिळतात साहिल पाटीलच्या माध्यमातून. varsuai washi संघाचा खेळाडू. यावेळेस बघूया 6 खेळाडू मैदानामध्ये असेल. जर डीप रेड झाली तर मात्र जयेश गावंड त्या ठिकाणी 100% जातील, परंतु यावेळेस साहिल सक्सेसफुल होतोय.
आता मात्र बघा मित्रांनो, मध्यंतरापर्यंत मैदान क्रमांक 3 वरती 3 आणि 5 2 गुणांच्या आघाडीवरती चढाईसाठी आता मात्र जयेश गावंड आपल्याला बघायला मिळतोय. हा मित्रांनो निश्चितच आपल्या संघाच्या विजयासाठी अतोनात प्रयत्न करणारा खेळाडू आहे. आजच्या या स्पर्धेमध्ये हर्षल गावंडची आपल्याला गैरहजेरी बघायला मिळते, तरी देखील आपला संघ जयेशच्या माध्यमातून, ओंकारच्या माध्यमातून या ठिकाणी या बक्षीस पात्र फेरीपर्यंत पोहोचतोय. आता मात्र चढाईसाठी पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 1 प्रतीक
तर प्रतीक भोईर हा चढाई घेऊन गेलाय varsuaai washi संघाचा. हा सुद्धा चंचल चपल अशा चतुरस्त्र चढाया करण्यामध्ये माहीर असणारा प्रतीक भोईर. प्रतीक भोईरची चंचल चपल, परंतु कुठल्याही प्रकारचा धोका न पत्करता आपल्या पटामध्ये सुरक्षित परततोय आणि त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा
जयेश गावंड एक जबरदस्त चढाई पाहत आपल्याला बघायला मिळतोय.
जयेश गावंड.
खऱ्या अर्थाने या संपूर्ण स्पर्धेमध्ये एकतर्फी चढाया आपल्याला बघायला मिळत आहेत. कोणी वाद डोळ्यात ओकली आग, देवा मुझे छत्रपती एकले हिंदवी वाघ, अहो हातात धरली तलवार आणि छातीत भरला पोलाद, आणि धन्य धन्य हा महाराष्ट्र, आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची अवलाद, धन्य धन्य हा महाराष्ट्र आणि धन्य धन्य ती शहाजी जिजाऊंची अवलाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की. ही पेणची ताकद आहे. धन्यवाद. आता मात्र साहिल पाटील वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळत आहेत. नक्कीच मित्रांनो, योग्य गायडन्स करणारा मित्र ह्या कबड्डीच्या खेळामध्ये असणं अत्यंत गरजेचं असतं. मध्यंतराच्या काळामध्ये माझी एक व्हॉइस नोट चांगल्या प्रकारे व्हायरल होत होती इंस्टाग्राम, फेसबुकच्या माध्यमातून. तर या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी असा पाहिल जो नेहमी माझ्यासोबत राहील. की या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी नक्कीच असा पाहिल जो नेहमी माझ्यासोबत राहील. जर चढाई चांगली होत नसेल तर मला जवळ येऊन समजावत राहील. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिल. जर पकड चांगली होत नसेल तर कॉर्नर टू कॉर्नर मला आवाज देईल आणि जवळ येऊन मला कानमंत्र देईल. या कबड्डीच्या खेळामध्ये एक मित्र मी निश्चितच असा पाहिल. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, जर्सी क्रमांक 10 अर्थातच साहिल पाटील याच्यावरती जबाबदारी. बघूया कितपत प्रयत्न करतोय, परंतु प्रयत्न करावे लागतील मित्रा. जर प्रयत्न नाहीत तर यश नाही. चला वाशी संघ कोच येऊ नये. सूचना आहे, जर खेळाडूंव्यतिरिक्त कोणीही तुमच्यापर्यंत दाद मागायला आला तर टेक्निकल पॉईंट द्या. आता वाद होता कामा नयेत, कारण आता आपण सामन्यांच्या अंतिम टप्प्यामध्ये आलोय.
यावेळेस मात्र जयेश गावंड मैदानामध्ये हाहाकार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर आपल्या संघाच्या विजयासाठी आतोनात प्रयत्न करणे निर्णयाचा सन्मान करणारा संघ आपल्याला बघायला मिळतोय. सुजित म्हात्रे प्रचंड कंट्रोल संघावरती ठेवतात. चढाईसाठी आता मात्र अभि भोईर varsuai washi संघाच्या माध्यमातून बेलाम करणारा खेळाडू. निश्चितच मित्रांनो या वाशी संघाचं देखील विशेष कौतुक करावं लागेल, कारण याच वाशी संघाच्या माध्यमातून आपण भली मोठी अशी रायगड जिल्ह्याची निवड चाचणी व अजिंक्यपद कबड्डी स्पर्धा साकारली होती. वारंवार चढाई आपल्याला बघायला मिळतात. हा खेळाडू मशीन प्रमाणे या ठिकाणी मैदानामध्ये कार्यरत राहतोय आपल्या संघाच्या विजयासाठी. यावेळेस मात्र जयेश गावंड.
हा संघ काहीशा गुणांनी पिछाडीवर पडलाय. प्रयत्नांची पराकाष्ठा करतोय तो वरसुआई संघाचा हा चढाईपटू. तर ओंकार पुन्हा एकदा ज्या संघाच्या ज्याच्या नावामध्येच ओंकार आहे असा बलदंड शरीराचा, मजबूत बांध्याचा, भीमकाय शरीरयष्टी लाभलेला हा ओंकार चढाई घेऊन आलाय.
हॅलो चेक, हॅलो चेक.
त्याला माहिती आहे की आपल्या संघाकडे काहीशा गुणांची आघाडी आहे, तर कुठल्याही प्रकारचा धोका पत्करायचा नाही आहे असा तो डावपेच टाकतोय आणि रिक्त हस्ते मागे परततोय.
या ठिकाणी
13 गुण तर वरसुआई संघाकडे 3 गुण. पाहूया कबड्डीमध्ये काही होऊ शकतं, कुठल्याही वेळेला सामना फिरू शकतो.
चला मित्रांनो, तर गगनभेदी नजर ज्याची पहाडासम विशाल काया आणि धगधगता सूर्य झुकतो प्रथम पूजितो प्रभू शिवराया. खऱ्या अर्थाने अशा छत्रपतींच्या पावन भूमीतील आपण सारी मंडळी या ठिकाणी आज एकत्र जमतोय, त्याचं एकमेव कारण आणि निश्चितच त्याचं एकमेव आयोजन अर्थातच आपल्याला आज बघायला मिळते आदरणीय sameer mhatre. आपलं खऱ्या अर्थाने तमाम या रसिक मायबाप प्रेक्षक वर्गाच्या माध्यमातून मी अलंकार मनवी या ठिकाणी धन्यवाद देतो, कारण आपण या ठिकाणी आमच्यासारख्या अनेक रसिकांच्या आज या ठिकाणी मन रिझवण्याचे काम आपण केलेलं आहात. तत्पूर्वी पुन्हा एकदा आपण सामन्याकडे वळूया. चढाईसाठी आता मात्र जयेश गावंड आपल्याला वारंवार चढाया पाहायला मिळतात. मध्यंतरपर्यंत जरी हा सामना एकतर्फी असला तरी कमबॅक होऊ शकतो, क्योंकि लहरों से डरकर नैया पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती और रोज से कोशिश करने वालों की कभी हार नहीं होता. निश्चित तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, प्रयत्न नव्हे तर प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. अभि असेल, साहिल असेल, जर मैदानामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर मात्र तुम्हाला मैदानामध्ये प्रयत्नांची पराकाष्ठा निश्चितच मित्रांनो करावी लागेल. आता मात्र उचेडे संघाच्या प्रांगणामध्ये अभि भोईर यावेळेस मात्र रेड केला जातोय, यशस्वी पकड आपल्याला बघायला मिळतोय उचेडे संघाच्या माध्यमातून. आता मात्र जयेश गावंड वारंवार या ठिकाणी आपल्याला चढाईसाठी बघायला मिळतोय. एक जबरदस्त चढाई पाहतोय आपल्या भारदस्त पावलांनी वारंवार चढाईची धुरा आपल्या खांद्यावरती घेतोय. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता दोस्त, क्योंकि हौसलों में उड़ान होती है, क्योंकि हौसलों में उड़ान होती है. निश्चितच ज्याचे हौसले बुलंद असेल तोच या मैदानावरती यशस्वी होऊ शकतो आपल्याला बघायला मिळतोय. आता मात्र साहिल पाटील,
सामन्यासाठी पात्र झाला तो जय भवानी वाशी हा संघ. वाशी संघाला विनंती असेल की आपल्याला भरपूर विश्रांती मिळणार आहे. आपल्याला ज्यावेळी तिसरा पुकार दिला जाईल त्यावेळी मात्र तिसऱ्या पुकाराला क्रीडांगणाचा ताबा घेणं गरजेचं असेल आणि आपण सहकार्य कराल यामध्ये तीळ मात्र शंका नाही आहे. तर इकडे मात्र चढायांचा आणि पकडींचा भाग पाहूया. साहिल
आता मात्र पुन्हा एकदा साहिल चढाईसाठी येतोय. एक जबरदस्त चढाई पाहताय मित्रांनो. हाच खेळाडू या सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट रेडर ठरू शकतो. अपेक्षा भरपूर असेल परंतु कितपत त्या ठिकाणी अपेक्षांना खरा ठरतोय असा साहिल पाटील यावेळेस मात्र सक्सेसफुल होतोय. प्रत्युत्तरादाखल चढाईसाठी निशांत आपल्याला बघायला मिळतोय. 3 नंबरची जर्सी परिधान केला, एक शांत संयमी आणि गुणी खेळाडू Nishant Mhatre, man from Jai Hanuman Uchede. सातास एक समीकरण असेल की 7 गड्यांना झुंज द्यावया मैदानी उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज गुंजतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. तर कबड्डी म्हणजे श्वास आहे, कबड्डी म्हणजे ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमचा जीवन.
वीर संभाजी महाराज क्रीडानगरी वाशी वढाव, वाशी आणि वढाव आई जगदंबेचा कृपा आशीर्वाद लाभलेलं वाशी गाव, तर राधाकृष्णाची नगरी म्हणून ओळखलं जाणारं वढाव गाव, या दोन्ही वढाव गावाच्या मध्येच असणारं हे अर्थात क्रिकेटचं कोटला मैदान. अनेक क्रिकेटच्या स्पर्धा इथे होत असतात, पण सुंदर पकड, कव्हर कॉम्बिनेशन या ठिकाणी एकीचं बळ काय असतं ते मात्र पाहायला मिळालं. उत्कृष्ट क्षेत्ररक्षणाचा नमुना पेश केला तो varsuaai washi संघाच्या क्षेत्ररक्षकाने. सुंदर
साहिल पाटील पुन्हा एकदा. इस बार कमबॅक करना जरुरी है दोस्त. यावेळेस जर कमबॅक झाला तर मात्र आपण सामन्यामध्ये परतू शकता. वरसोई वाशी संघ. आता कोऱ्या चढाईचं काम संपलंय. आता मात्र निशांत म्हात्रे हा देखील एक जबरदस्त आणि घणाघाती हल्ले करणारा चढाई बहादर तथा मध्यरक्षक आपल्याला बघायला मिळतो उचेडे संघाच्या माध्यमातून. चांगल्या प्रकारे त्याच्या माध्यमातून देखील खेळ आपण वारंवार पाहत असतो. आता मात्र साहिल याच्यावरती संपूर्णतः दारोमदार असेल. प्लॅनिंग आखावी लागेल, गृहरचना आखावी लागेल, तदनंतर मात्र शत्रूची छावणी.
वाशीचे खेळाडू पुन्हा एकदा वारंवार चढाया घेऊन येतोय तो साहिल. साहिल हा कशा प्रकारची खेळी करतोय, कशा प्रकारची किमया घडवतोय ते मात्र पाहायचं आहे. चंचल चपल सटसटीत बांध्याचा हा चढाईपट्टू डावीकडनं उजवीकडे आणि उजवीकडनं डावीकडे अशी दोन्ही बाजूनं चढाई करणारा हा चढाईपट्टू आहे. विशेषतः एकाच बाजूने चढाई करणारा सुंदर चढाई आणि गुण गुण मिळवतोय. आता मात्र खऱ्या अर्थानं या सामन्याला रंगत वाढतोय. पाहूया,
आता मात्र चढाईसाठी हा एकटा एकवला खेळाडू जर्सी क्रमांक 12 आपल्याला पाहायला मिळतोय. याने देखील कुमारगडाचं रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलंय. असा हा जर्सी क्रमांक 12. याच खेळाडूने मागच्या सामन्यामध्ये टर्निंग पॉइंट रेड केली होती. आता मात्र अभि भोईर, अभिकडून देखील अपेक्षा असेल मित्रा, यशस्वी व्हायचं असेल, परंतु नक्कीच नाही. आता मात्र लोणाचा बोजा परतवला जाईल का?
अतिशय सुंदर.
यावेळेस मात्र लोणाचा बोजा हा परतवला जातोय आणि गुणतालिका आपल्याला पाहायला मिळते 13 आणि 15. अजून देखील 2 गुणांची आघाडी असेल उचेडे संघाकडे. परंतु मी म्हटलं होतं मित्रांनो, हा खेळाडू टर्निंग पॉइंट रेड या मैदानामध्ये करेल आणि त्यांनी निश्चितच टर्निंग पॉइंट रेड केली आणि लोणाचा बोजा परतवला गेला.
असं वाटत होतं की हा सामना एकतर्फी होईल, परंतु नाही आहे. कबड्डीमध्ये काही होऊ शकतं. तर अशीच एक कबड्डीची पर्वणी या ठिकाणी आपल्याला उपलब्ध करून देणार आहेत, ते म्हणजे अक्कादेवी मित्रमंडळ खवई भाऊबंद वाशी यांच्या सौजन्यानं छत्रपती संभाजी महाराज क्रीडा नगरीत पुन्हा एकदा दौंड घुमणार आहे. तो म्हणजे 20 रविवार दिनांक 20/4/2025 रोजी. तर या स्पर्धेवरील पारितोषिक आहेत 25,001 व आकर्षक ट्रॉफी, द्वितीय क्रमांकासाठी 15,001 व आकर्षक ट्रॉफी, तृतीय क्रमांकासाठी 11,000 व चतुर्थ क्रमांकासाठी 11,000 व आकर्षक ट्रॉफी अशी पारितोषिके दिली जाणार आहेत. प्रवेश फी असणार आहे नाममात्र 1,000 रुपये. धन्यवाद.
आता मात्र साहिल पाटील मित्रा, तुला या मैदानामध्ये कमबॅक करावा लागेल. जर आपल्या संघाला विजया पताका या मैदानामध्ये रोवायचा असेल तर मात्र तुला कमबॅक करावा लागेल. परंतु मैदानामध्ये कमबॅक नव्हे तर इतिहास रचण्यासाठी चढाईसाठी निघालाय. अर्थात जयेश गावंड मॅन फ्रॉम उचेडे.
तर इथे मात्र पाहायला मिळतंय जयेश विरुद्ध साहिल असा हा सामना रंगतोय. कधी जयेश यशस्वी ठरतोय तर कधी साहिल यशस्वी ठरतोय. पाहूया कोण वरचढ ठरतोय या सामन्यामध्ये, ते मात्र आपल्याला काही क्षणातच काही वेळातच समजणार आहे. अतिशय सुंदर सामना.
मराठमोळा प्राण आणि शिवरायांच्या भूमीत जन्मलो, हाच मला रणरागडा अभिमान आणि हाच मला रणरागडा अभिमान. यावेळेस पुन्हा एकदा चढाईसाठी साहिल पाटील आपल्याला बघायला मिळतोय. 6 विरुद्ध 1 आपल्याला पाहायला मिळतोय. बघूया, बोनस गुण ऑन असेल परंतु प्रयत्न कितपत केले जातात. साहिल पाटील देखील कच्चा गुरुचा चेहरा नाहीये, परंतु यावेळेस जयेश गावंड खेळाडूला मार लागतो त्या ठिकाणी. आता मात्र जयेश गावंड मैदानामध्ये इतिहास रचवण्यासाठी हा खेळाडू अगदी आतोनात त्या ठिकाणी स्वतःला झोकून देतोय. यावेळेस.